आम्ही आलो आहोत आता केक बघायला. तिथं ओरिओ केक आहे, हा फ्रूट केक आहे. आता अजून दुसरा सिलेक्ट करतो, इथे पण आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 9 वाजलेले आहे आणि मला परीला घेऊन जायचं आहे डेंटिस्टकडे. 9:30 वाजताची अपॉइंटमेंट आहे. रेग्युलर चेकअप आहे, कारण की उद्यापासून स्कूल चालू होणार आहे. त्यानंतर मग वेळ मिळत नाही, पण आता अपॉइंटमेंट मिळाली. आणि आता खूप चांगली गोष्ट आहे का लक्झमबर्गमध्ये खूप जास्त आता डेंटिस्ट आहे. अगोदर 2-3 वर्षापूर्वी ना खूप कमी डेंटिस्ट होते, त्यामुळे लवकर अपॉइंटमेंट नव्हती मिळत. पण आता ठिकठिकाणी आता डेंटिस्ट आहे, डॉक्टर्स आहे, त्यामुळे कधी कधी लवकर मिळते अपॉइंटमेंट, कधी कधी नाही मिळत. पण परीची जी अपॉइंटमेंट आहे ती आम्ही 4-5 दिवसा अगोदरच बुक करून घेतली होती डेंटिस्टची अपॉइंटमेंट. तर आता ती आवरते, माझं पण आवरून झालेलं आहे. घरातलं सकाळी सगळं लवकर आवरून घेतलेलं आहे मी. आणि आता चहा ठेवलेला आहे, चहा घेऊन मी पटकन तिला घेऊन जाणार आहे. आणि मनोजचं नेहमीसारखं ऑफिसचं काम चालू आहे आणि बेला तर घरातच राहील, कारण की मनोज आहे, तर मग तिला सोबत घेऊन जायला पॉसिबल होणार नाही बेलाला. आणि उद्यापासून स्कूल सुरू होणार आहे, त्यामुळे मग आज तयारी तर करून ठेवायची आहे. जेवढ्या पण बुक्स वगैरे ज्या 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 आहे किंवा जी तयारी आहे त्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार. त्यासोबतच परीचा वाढदिवस पण येत आहे, तर ती पण तयारी करायची आहे. तर सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करणारच, पण अगोदर आता चहा घेते. चहा घेऊन झाल्यानंतर मग दिवसभराचं जे असणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि काल रात्रीपासून इतका पाऊस पडत होता आणि आत्ता जस्ट थांबलेला आहे पाऊस. आणि थंडी पण आहे म्हणून जॅकेट घातलेलं आहे परीने. निघालो आम्ही आता आणि पाऊस परत सुरू झालेला आहे. आता 15 मिनटं राहिलेले आहे, 9:15 झालेले आहे, तसं पण 9:30ची अपॉइंटमेंट आहे. आम्ही निघालो आता, परीचं चेकअप झालेलं आहे. वाजलेले आहे आता 10:15. गर्दी नव्हती, आम्हीच फर्स्ट होतो, त्यामुळे बरं झालं. नाही तर नॉर्मली कसं 9:30चा जरी टायमिंग असला तर नंबर अक्षरशः 10:15 10:30 म्हणजे पाऊण एक तासाने लागतो. तर मग लगेच झालं. आता घरी जायला निघालेले आहे मी आणि पाऊस पण थांबला. परी आता हॅप्पी काय का परी?
हां.
आता सगळं चेकअप झालं, सगळ्या गोष्टी.
घरी आले मी आणि आता वाजलेले आहे 10:45 आणि आता मी पटकन स्वयंपाकाला लागते, कारण की मनोजची मीटिंग आहे 12 वाजता. तर मग त्या अगोदर स्वयंपाक झाला पाहिजे. फक्त बाहेर चपाती आणि भात बनवणार आहे मी. आणि अजून परीचा बर्थडे आहे, तर मग बर्थडे म्हणजे ऑर्डर द्यायची आहे केकसाठी आणि तिथे सुद्धा जायचं आहे. आणि बघते लवकर माझं काम संपलं तर मी पटकन जाऊन येईल, अदरवाईज मग संध्याकाळची पण काम आहे ती पण करायची आहे आणि तिला काय आवडतं तर त्याची पण तयारी करायची आहे. म्हणजे त्या वस्तू घरात आणून वगैरे ठेवते मी आणि घरातच छान सेलिब्रेट करणार आहोत. बघू अजून वेगळं काय करता आलं तर नक्की मी शेअर करेन तसं. पण आता ही मटकी तुम्हाला आठवत असेल, मी मोड आणून ठेवली होती आणि फ्रीजमध्ये दिले होते ठेवून. आता याची सुकी भाजी करते, चपात्या करते आणि मटकी घरात सर्वांना आवडते, परिबेला पण एकदम आवडीने खातात. आणि कांदा टोमॅटो टाकूनच मी बनवणार आहे. आणि मटकी कशी नुसती भातासोबत किंवा नुसती भातासोबत तर छान लागते, चपातीसोबत पण मस्त लागते. चला आता मी हे बनवून घेते आणि जेव्हा निघेल मी तेव्हा मग तुमच्याशी बोलते. सुरुवातीला एक सूर्यफूल आलं होतं तेव्हा तुम्हाला दाखवलं होतं, तर इतका आनंद झाला होता. पण आता तुम्ही बघू शकता पूर्ण झाड भरलेलं आहे, किती सारे सूर्यफूल आलेले आहेत आणि इतका आनंद होतो ना जेव्हा आपण, तुम्हाला मी नेहमी सांगते, फुलं असो फळं असो जेव्हा येत असेल ना तर खूप छान वाटतं. ॲपल्स पण आले होते तर किती छान वाटलं होतं. आणि आता तुम्हाला दाखवते मी किती आलेले आहे फुलं, हे बघा या साईडला. आणि असं ते खिडकीतनं म्हणजे हॉलमध्ये जरी असेल ना मी तर खिडकीतनं सुद्धा ते फुलं आलेले दिसतात. आणि एक कमेंट पण आली होती कालच्या व्हिडिओला, का कोमलताई खिडकीमधनं सूर्यफूल दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता किती सारे आलेले आहे फुलं. हे बघा इथून तर तुम्हाला मी दाखवते किती मस्त वाटतंय. आणि एवढा पाऊस होऊन गेला, कंटिन्यू पाऊस चालू आहे. वातावरण आता सध्या खराब आहे, थंडी आहे, वारा आहे, पाऊस आहे. बघा आता हलकंसं ऊन आलंय, पण सकाळी मी परीला घ्यायला गेलो त्यावेळेस खूप थंडी होती, खूप पाऊस पडत होता. पण आता तुम्ही बघू शकता इतके मोठे मोठे आलेले आहेत सूर्यफूल असे. हे तर छोटं आहे, आता हे मोठं होईल उद्यापर्यंत, पण तुम्हाला पण जाऊन दाखवते. इथे इथे इथे, हे बघा परत इथे, इतकं सुंदर वाटतंय ना आता. आणि आता माहित नाही, आता जसं अजून थंडी पडणार तर मग काय होईल, हे झाड आहे ना आपलं सूर्यफुलाचं झाड, तर ते खराब होऊन जाणार, सुकून जाणार आणि खालचे जे मुळं आहेत ते पण राहणार नाही. म्हणजे थोडक्यात म्हणा जळून जातं झाड, तर तसं होणार ते. पण काय हरकत नाही आहे, आत्ता आहे तर आम्ही मस्त बघत असतो सूर्यफुलाच्या झाडाकडे. ते फुलं आली इतकी छान वाटतात ना, आणि तोडूशी वाटत नाही. कधी कधी असं वाटतं ना, अरे फुलं नाही आहेत, आपलं देवाजवळ ठेवूया. तर असं नाही का आपण यांना सूर्यफूल ठेवू शकत नाही. फुलं ती फुलं. आणि आता एवढी छान फुलं आलेली आहेत, ऑफकोर्स वाटतं आपल्याला का आपण ती फुलं ठेवली पाहिजे. सगळ्यात अगोदर आलो होतं ना फुल, तर मी गणपती बाप्पाच्या पुढेच ठेवलं होतं. आणि आता बघा हे जे अंजीरचं झाड आहे ना आपलं, आता हे तर मोठं झालेलं आहे, पण आता हे थंडीमध्ये पण खराब होणार आहे 100%. आणि आता हे वांग्याचं झाड आहे ना, तर हे राहिलेलं आहे. टमाट्याचं झाड तर खराब झाले, पण याला पण आहे ना वांगी आलेली आहे बघा, 2 वांगी आलेली आहे इथे, 2 वांगे, 3 वांगी आलेली ॲक्च्युली बघा, 3, 1 2 आणि हे 3. आणि इथे पण आता बघ फुल आलेलं आहे, इथे पण वांगी येईलच लवकर. आणि इथे टोमॅटोचं झाड होतं ना, तर ते खराब झालं पावसामुळे, तर ते काढून टाकलं आम्ही. आणि आता काही दिवसानंतर हे ॲपलचं झाड आहे ना, त्याच्यावरची जी पानं आहे ना ती सुद्धा पूर्ण गळून पडतील. गार्डनमध्ये होते मी, आता घरात आले आहे. आणि कारण की परत पाऊस सुरू झाला, मी तुम्हाला दाखवत होते. त्यानंतर मग मी नंतर मग थोडा 10-15 मिनटं थांबले गार्डनमध्ये आणि अचानक पाऊस यायला लागला. त्यानंतर मग मी घरात आले आणि आता थोड्या वेळात मला निघायचं आहे. परीला पण सांगले रेडी हो, आणि तिलाच घेऊन जाईल एखाद्या वेळेस परत मी. आणि मनोजला आता वेळ नाही, मनोज कंटिन्यू मीटिंग्समध्ये आहे आणि तिच्या वाढदिवसाची तयारी पण करायची आहे. तर आणि तिला काय पाहिजे, तिला काय आवडतं, या सर्व गोष्टी मी लक्षात घेत आहे. आणि इतकी मुलं पटकन मोठे होऊन जातात, कळतच नाही. आता बेला परीचा 10वा वाढदिवस आहे आणि ती 5 वर्षाची होती परी तेव्हापासनं, 5-6 वर्षाची होती तेव्हापासनं मी तिचा वाढदिवस तुमच्यासोबत सेलिब्रेट करत आहे. इवन बेलाचा पण वाढदिवस तुमच्यासोबत सेलिब्रेट करत आहे. तर आत्ता 10वा वाढदिवस तिचा आता येणार आहे आणि 10 वर्षाची ती पूर्ण होणार आहे. ते बघून खरंच चांगलं तर वाटतं, पण एकच आहे का मुलं इतकी पटकन मोठे होतात ना, कळत नाही. आणि असं वाटतं आपल्याला लहानच पाहिजे. आणि मोठं झाल्याच्या नंतर मग कसं असं वाटतं, अरे म्हणजे आपण विचार करतो ना, एवढे मोठे का बरं होत आहे हे, आपल्याला लहानच पाहिजे. आत्ता जसं परिबेला आहे असं वाटतं तेवढेच पाहिजे, अजून जास्त नको मोठं व्हायला. तर असंच मी जस्ट बसले होते आणि विचार करत होते. बेला पण आता 6 वर्ष पूर्ण झाले आहे, बेलाला 7वं लागलेलं आहे. तर जेव्हा मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं होतं तेव्हा तर या इतक्या छोट्या छोट्या होत्या. मला पण आता माझ्या मैत्रिणी खूप असं 1-2 वर्षानंतर भेटतात ना, आता इंडिया डेला भेटले तेव्हा पण परीला बघून बोलले, अरे किती हायटेड झाली ही, किती मोठी झाली आता ही. आम्ही आली होती तर एकदम 6-7 वर्षाचीच होती, 8 वर्षाचीच होती. कारण की कसं खूप दिवसानंतर बघतो ना, हाईट पण वाढलेली आहे, तर त्यामुळे मग लगेचच असं लक्षात येतं, अरे किती हाईट वाढली हे ते. तर ते तर प्रत्येकाच्या बाबतीत होतंच. चला आता मी बाकीची जी घरातली कामं आहेत ते आवरून घेते. आम्ही आलो आहोत आता बेकरीजवळ केक बघण्यासाठी. थांब परी, हा मग गाडी गेली का मग क्रॉस करू आपण. चल चल लवकर परी.
आम्ही आलो आहोत आता केक बघायला. तिथं ओरिओ केक आहे, हा फ्रूट केक आहे. आता अजून दुसरा सिलेक्ट करतो. इथे पण आहे. हा बघ. त्यांचं Facebook page आहे आणि फोटोज आहे, तर त्यांनी सांगितलं तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता इथे केक्सच्या वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, आम्ही सिलेक्ट करतो. आता तिचा 10वा वाढदिवस आहे, तर केक पण असं छान पाहिजे, त्यामुळे आम्ही इथे बसलेलो आहोत आणि सिलेक्ट करत आहोत केक. हे बघा, इथे वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला दिसत असतात. सिम्पल पण आहे आणि खूप मस्त मस्त डिझाईन्स आहे. आम्ही बघतो, मॅडमला जो आवडतो तो आम्ही सिलेक्ट करणार आहे परीच्या आवडीचा.
मी मॅडम नाही आहे.
केकची ऑर्डर दिली आणि मिळून जाईल दुपारच्या वेळेसच घ्यायला येईल मी. आणि नंतर मग हा सिम्पल केक घेतलेला आहे, तो मला आवडतो, व्हॅनिला केक. व्हॅनिला आणि थोडासा चॉकलेट मिक्स आहे. परिबेलासाठी ऑरिओची ही पेस्ट्री घेतलेली आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. आणि खूप बघितलं, डिसाईड केलं. म्हणजे आम्हाला जो केक पाहिजे होता तो एकदम 1.5-2 किलोपर्यंत जात होता, पण आम्हाला ॲक्च्युली एवढा नव्हता पाहिजे, आम्हाला 1 किलोपर्यंत पाहिजे होता केक. आणि त्यामुळे मग आम्ही खूप साऱ्या डिझाईन्स चेंज केल्या. <laughs> जे केक आवडत होते तर ते खूप ते म्हणत होते का 1.5-2 किलोपर्यंत जाईल आणि एवढे नव्हते पाहिजे आम्हाला, तर 1 किलोमध्ये बसणार असा केक आम्हाला पाहिजे होता. मग परत परीला विचारलं आणि आम्ही दोघांनी मग डिसाईड केलं, म्हणजे तिघांनी डिसाईड केलं आणि मग फायनल डिसिजन होता परीचा. आणि मग त्यांना सांगितलं, त्यांनी ऑर्डर घेतली. आणि आम्हाला वाटलं आता 2 दिवसामध्ये मिळणार का नाही केक, मग त्यांनी सांगितलं काय मिळून जाईल सकाळपर्यंत 11-12पर्यंत, काळजी करू नका, चांगलं आहे. आणि या अगोदर आहे ना माझ्या फ्रेंडकडे मी ॲक्च्युली ना, फ्रेंड म्हणजे असे ओळखीचेच होते, तिथे केक्स बनवायचे. पण आता सध्या त्यांनी ना केक्स पण करणं बंद करून टाकलं, कारण की त्यांना पॉसिबल होत नाही म्हणून. पण मग इथे एक चांगली बेकरी आम्हाला दिसली आणि एकदम फ्रेश बनवतात ते. आता पण मी हो, परीच्या स्कूलच्या एकदम समोरच आहे ती बेकरी.
आणि माझं स्कूल जवळच आहे.
आणि नॉर्मली मी आणि मनोज तिथे कॉफी पण घेत असतो, कधी कधी परीला घ्यायला यायचो आणि आमच्याकडे वेळ असायचा तर तिथेच आम्ही कॉफी घेत असायचो. तर आता वाजलेले आहे 7, घरी जाऊन अजून स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. आणि तुम्ही भरपूर जणांनी मला ड्रेसबद्दल विचारलं होतं, जो मी आता इंडिया डेला घातला होता, तर तो घरी गेल्यानंतर दाखवते तो आणि त्याबद्दल सुद्धा सांगते मी कुठून घेतला काय. चला आता घरी पोचते अगोदर.
कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला इंडिया डेचा, तर त्या व्हिडिओमध्ये भरपूर असे कमेंट्स आले. इव्हन शॉर्टमध्ये शॉर्टसुद्धा अपलोड केला होता, तर तेव्हा पण भरपूर जणांनी मला विचारलं होतं का कोमल तू हा ड्रेस कुठून घेतलेला आहे, खूप सुंदर ड्रेस आहे, जर ऑनलाईन घेतला असेल तर आम्हाला लिंक दे. तर मी हा ड्रेस ऑनलाईन घेतलेला नाही आहे, हा ड्रेस मी ऑफलाईन घेतलेला आहे. मला असं वाटतं हा ड्रेस मी म्हैसूरवरनं घेतलेला आहे. मनोजन मी म्हैसूरला गेलो होतो, तर पण असंच ते एक शॉप दिसलं, खूप सुंदर सुंदर ड्रेसेस होते, तर तिथे मला हा ड्रेस खूप आवडला होता. तर मनोजने सांगितलं हा ड्रेस माझ्याकडनं गिफ्ट तुला, तर तेव्हा हा ड्रेस घेतला होता आणि माझ्या बर्थडेच्या दिवशी मी हा घातला होता ड्रेस आणि तेव्हासुद्धा मी दाखवलं होतं तुम्हाला. आणि त्यानंतर मग मी आत्ता हा ड्रेस घातलेला आहे. आणि असंच काहीतरी असतं तेव्हा मग त्यानिमित्ताने ना आपल्याला आपलं घालणं होतं. जर मी ऑनलाईन घेतला असता हा ड्रेस तर नक्की तुम्हाला याची लिंक दिली असती, पण ऑफलाईन घेतलेला आहे, शॉपमधनं घेतलेला आहे. आणि असा कलर ड्रेसमध्ये ना असा कलर नव्हता माझ्याकडे आणि मला असं वाटलं का हा जो कलर आहे माझ्यावर उठून दिसणार, म्हणून मग मी हा घेतला. आणि मला नवीन पॅटर्न वाटलं. डिझाईन का बरं आवडली, कारण की ओढणी आहे ना, ओढणीची जी पूर्ण काट आहे ना, म्हणजे जी किनार आहे पूर्ण ती भरलेली होती. इवन बॉटमला सुद्धा डिझाईन होती, जे स्लीव्स आहे तर त्याला सुद्धा आहे ना अशी पूर्ण डिझाईन आहे. जेव्हा घालतो तेव्हा असा पूर्ण ड्रेस हा भरलेला दिसतो. तर मी हा ठेवला होता, नंतर मला आठवलं अरे भरपूर जणांनी कमेंट केले होते मला. आणि माझा जो सनग्लासेस आहे त्याबद्दल पण कमेंट आली होती का कोमल ते कुठून घेतले होते, म्हणजे ते सनग्लासेस खूप छान आहे, तर ते फँडी ब्रँडचे आहे. तर 3-4 कमेंट्स आले होते ग्लासेसबद्दल. त्याच्या अगोदर पण मी जेव्हा ड्राईव्ह करत होते तेव्हा पण मला खूप सारे कमेंट्स आले, कोमल हा सनग्लासेस तुझा नवीन आहे का, खूप छान दिसतोय. तो फेंडी ब्रँडचा आहे आणि मला पण खूप आवडला होता तो तर, आणि मी आता सध्या तोच वापरते. आणि आता आले मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे आणि परिबेलाचं जे आहे ना ते सुद्धा सामान मी भरून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. अजून आल्यानंतर मी कपडेसुद्धा चेंज केलेले नाही, सकाळी आले तुम्हाला माहिती डेंटिस्टकडे घेऊन गेले. आणि हे जे आहे ना हे बघा, हे रेडी ठेवलेलं आहे मी परिबेलाचं. हे बघा हे परीचं आहे, नाही हे बेलाचं आहे आणि हे परीचं आहे. आणि दोघींच्या ज्या बॅग्स आहेत त्या वेगवेगळ्या कलरच्या ठेवलेल्या आहे बघा. म्हणजे आता हे सोबत उद्या घेऊन जायचं आहे, कारण की उद्या आहे शाळेचा पहिला दिवस, पहिला दिवस असतो शाळेचा, तेव्हा हे घेऊन जायचं असतं. आणि त्यांचे ज्यांचे जे ड्रॉवर्स असतात किंवा जे लॉकर्स असतात तेव्हा हे सामान वर्षभराचं ते ठेवून देतील. आणि इथे बॅगसुद्धा आमची रेडी झालेली आहे. साईडला वॉटर बॉटल आहे पण ती आता रिकामी आहे, है ना बेला. तर आता ही आणि टिफिन बॉक्स पण आहे. <laughs> आता त्या काय काय वस्तू तिने ठेवलेल्या आहे त्यामध्ये. हे बघा, आम्हाला एवढी सकाळपासून घाई आहे उद्या स्कूलची, तर उद्या कोणते कपडे घालायचे ते पण ना सकाळी झोपेतनं उठल्या उठल्या ते कपडे काढून ठेवले. आणि ती स्कूलला कधी जाते, स्पेशली परीचं कधी स्कूलला जाते असं झालेलं आहे तिला. तिला स्कूल प्रचंड आवडते. आणि आता बेलाला पण स्कूलला जायला आवडायचं, पण कधी कधी ना असं व्हायचं नाही, वेदर खूप गार आहे तेव्हा तिला खूप कंटाळा यायचा. पण आता मग आता दोघे एका स्कूलमध्ये आहे म्हणून तिची पण एक्साइटमेंट एकदम वेगळ्याच लेवलला आहे. आणि इथं परीचे सुद्धा बॅग आहे, तिने सुद्धा इथे रेडी ठेवलेलं आहे सगळे.
उद्या शाळेचा पहिला दिवस, स्पेशल दिवस आहे दोघांचा. आणि बघूया आता सकाळी मला तर आता माझं रुटीन उद्यापासून माझं एकदम बिझी, एकदम बिझी रुटीन असणार आहे. नॉर्मल आता तरी सुट्टी असायची तर कधी कधी मी उशिरा उठायचे, मग सकाळी जागायची तरी असं वाटतं अरे काम तर आवरलेले, थोडंसं आराम करू. पण आता 5:30-6ला मला उठावंच लागणार. जे रुटीन सोडणं, आणणं, परत त्यांच्या स्कूलच्या गोष्टी बघणं, परत वेदर चेंज होणं, या सगळ्या गोष्टी होणार आहे. आणि उद्यापासून मग माझी ड्युटी स्टार्ट होणार आहे. 2 महिने मस्त आम्ही आराम केला, खूप एन्जॉय केलं, खूप छान टाइम स्पेंड केला त्यांच्यासोबत, बरं वाटलं. इथलं परी बेलाचं कसं आहे, परीचं कसं आहे, ते एक मॅथमॅटिक्सचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करत होती बेला. तर प्रश्न तू कुठून केलं, तेव्हा मी ते ॲमेझॉनवरनं मॅथमॅटिक्सचं फर्स्ट स्टँडर्डचं ते मी ऑनलाईन घेतलं होतं. ते बुक्स वगैरे असतात आणि तुम्हाला जर मागवायचं असेल तुम्ही ॲमेझॉनवर सर्च करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.